पंखा फिरत
टॉवेल आणला.
उचलला.
तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज निघालो आहे गावकीचे ग्रामस्थांचे आंबे काढण्यासाठी, हापूसचे आंबे.
त्यांना पुढे पाठव.
हे बघा, सगळे मंडळी निघाले इकडे. आम्ही जातोय आता आंबे काढण्यासाठी. बघूया किती पिक्के आंबे वगैरे मिळतात काय. साईराजने झेला घेतलेला आहे आणि समीरने घेतला कॅरेट.
जातो जेल घेऊन.
विघ्नेशने घेतला कुरपण.
ऐक. काजू you want खाई.
काजू भेटला आम्हाला.
हो.
वाघ्या. हातात
कोकमाचं झाड आहे, कोकम.
मला दाखवा, मी काढताय.
दाखवा दाखवा, वर दाखवा, वर दाखवा.
इगदी इगदी.
दाखव कोकम.
हे बघा कोकम,
साईराजने कोकम काढलेले आहेत.
हे कोकम.
त्यांना देसी.
म्हणजे आता टाका.
पाणी आहे, येते बघू.
काही नाही, आता चालू का? अरे काय नाही आणलं. अरे देवा, मला वाटतं 4-5.
एका फेरीत येतात तिथं.
ह्याच्यावर दोन काय.
काय सांगता?
विहिरीत उडी टाकणार होता मुलं सगळी पोहायला.
5,000 रुपये, 5 लाख रुपये इथं पुढे टाकवा.
तरच टाकू.
तरच टाकू. हे बघा, उडी टाकत आहेत.
जाऊ का इथं लपू लपू इथं.
आवाज आला.
पाय बी देऊन कुठं पण पोहायचं. आता समजेल तरी, आता समजेल.
तुझ्या कपडे त्या पोचेऱ्या रुपायच्या आपल्याला.
मग आता समजेल तरी कुठं काय पाणी कसं आहे तो दगडी बिगडी.
हा पाणी पियाचा पण भरला आपला.
मला वाटतं काय करायला माहिती.
मी ते ह्याला पण विचारले, बोला किधर गया सब लोग.
10:30 वाजता परत आला खाली. मी दोघं होता. ही किती वाजता आली? 12, 12:30 वाजता आली. नंतर ही वाट बघत मी गेली नंतर वर दाड करायला.
पेराय.
एक तर सोमवार त्याच्यामध्ये परत मला येतात की नाही, कारण लाईट पाणी लागेल ना त्यांना.
लाईट पण नव्हती ना.
कच्चे आंबे काढलेले आहेत.
थोडा माल काला आहे ना रे.
नाही, तरी चांगला आहे. हो, खारखोर नाही आहे.
थोडा पुसायला लागला वाटतं.
नको, याला पुसायची काही गरजच नाही आहे. चांगलं मला यार थोडं काला वस्तू हो मग.
अरे काला असेल तर पुसायला लागेल, दुसरं काय नाही.
नाही बघून हे करायला लागलो ना.
बघून बघून काय करायला पाहिजे बघ.
चांगले आहेत ते माणसांना, नाही तर बोलते की हा काय आणून दिला.
नाही, पुसायचं आता कपडा. थोडा ते.
म्हणजे मला मी आणला तो तो मोठा होता कॅरेट. अडीच पेट्या झाल्या त्याच्या.
सगळंच नाही काला, काय काय काला आहे, काय काय चांगलं.
अरे 3 पेटीचा माल आणला होता त्याच्या त्या कॅरेटमध्ये.
हम्म?
मग अशी आणला ना तो 3 कॅरेट, 3 पाट्याचा माल होता तो. एक जोटा ठेवला, डागीत ठेवला तसाच. 3 जोटे झाले.
हा घ्या.
आर्या.
नेतील अजून एक ना, अजून एक काढू घ्या.
नाही जाणार मग.
नाही जाणार.
जास्त नाही कंटाळतील मग परत. जास्त दिलं ना कंटाळतील.
थोडा अर्धा अर्धा करून हे करायला लागेल.
तेवढे पिकं पण तेवढेच. दोन गोणी भरल्या.
ते पण अगोदर गेले असते तर भेटले असते सर्व.
हो.
म्हणजे तेव्हा आपल्याला काहीतरी 1800 का 1900 रुपये भेटले ना, किती?
2200.
1800 रुपये, 1800 2200 रुपये घेतले.
2200 ना,
2200 रुपये, 2235 रुपये.
2200. तर तुला सांग, थर्मासमध्ये थोडी चहा मागितलं ना. आरामात या. काय हो रजत आहे द्या,
पडला.
टावेल द्या.
एकाच द्या का एक रडत राहत.
हे अजून एक चिंबूल नाही
याला गुलाब मध्ये
ठीक आहे, यांच्या गल्यात साप आहे.
कुठं रोहित देशील.
नाही नाही,
हे काय बोलत पण नाही ते. हो माझ्याकडे आहे.
मग तुम्हाला दिसत नाही?
ए चहा घेऊन ये आमच्याकडनं,
अबे सिमेंटची पिशवी आहे ना.
एखादा कॅरेट आहे, एक दोन कॅरेट बघा भेटते का.
कॅरेट घेऊन ये एक दोन, म्हणजे जास्त वजन नाही होणार मग सोबत जाऊ एकदम.
म्हणजे कुठं आहे माकड?
तूच माकड पहिला.
ए दोन चार कॅरेट घेऊन ये शोधून. आणि एक
ए इकडं बघ.
हे आमच्याकडनं दिशाला जाऊन काकांनी थोडी चहा बनवून मारलं ना, आणि कप घेऊन या.
आता या जाऊन कुरपान बघितला होता, कुरपान घेऊन आलो. कुरपान आणला बोले एक माणूस कुरपानच नेल.
अरे पण ह्यांची तिथं आणायचं धवडा होता तो.
हा जावडा चालला असता तो.
कुणाच्या आम्ही गेलो.
एक तासाचं काम नाही हा बुवा, 2-3 तास.
ते आणलीच नाही पण पिशवी नाही आणली.
हे काय एक आणलं, ते पण चोरून आणलं.
शेपूट
चोरली होती पण ती धुतलेली होती ती. ते गुलाबाई परत धुवल.
त्यांच्या इथं कोण आहे?
कोण नाही, सगळं टाला आहे फक्त, क्लूप आहे.
म्हणून तर साड्या बिड्या बांधून आलो. कुठं बांधला?
टाका तो तरी वर चढा नाही, हातात द्या काय
मग त्या जेवढा अरे तिथे नंबरवर पैसे नाही ना, स्कॅनर लागतं.
का डायरेक्ट जीपे ने
तू स्कॅनरला ऑटोला पाठव.
जीपे नाही, फॅनपे आहे.
आमच्यावर
त्यांचे पंखा फिरायचा
फॅनपे.
टॉवेल आणलास?
म्हणजे अजून द्या उचल.
घे उचललं.
दे मी घेता.
नको हलका आहे.
मग दुसरा कुठला आहे?
अरे किती आहेत अजून?
आंबे काढून झालेले, आता घरी निघाले सगळी मंडळी.
दाखव आंबा नाही.
आबा ये इकडं ये.
पार्टी आहे मुलांची आज.
त्यातलं रवी जाणार नाही म्हणत आहे.
थांबा थांबा, मी पण येतो, थांबा.
तू पण येतो.
हो अण्णा.
अरे वा, हे ह्याला बोलवा बरोबर भोजी.
व्हिडिओ द्या.
नाही, एक कुरपान आहे.
जा खाली जा.
हा कुरपान आहे.
आप्पा चालला. कुरपान त्या टाकाव.
नाही नाही, त्याच्यातले हलके नाहीत ना पण.
आणि ह्याला पण नेवते.
हो.
तू हलका, तू आंबे पण हलके नाहीत ना.
हा चला या. चल.
तो आता पिशवीच्या डोक्याकडे थांब रे भाय.
वाईट धार पडतो.
दार चढतोय.
हलवा हलवा पण नाही.
गेट मोडून बसा ठेवलं पण.
आंबे घेऊन आलेले आहेत आता.
मांडणी जरा.
कमीत कमी 1500 रुपये पाटी जाईल ना.
ए, भरून ठेवा, काढू नका.
असं ठेवू?
कॅरेट भरून ठेवा.
भरून ठेव काय ए कान्या.
आम्ही आता आंबे काढून घरी आलेलो आहोत. तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, मजेत राहा. बाय.
टाटा.